श्रीगोंदा शहरातील प्रमुख रस्त्यावरचं अतिक्रमण काढण्यासाठी शनिवारपासून पालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेला अतिक्रमणधारकांनीही प्रतिसाद देत स्वतः अतिक्रमण काढून घेण्यास सुरुवात केली. श्रीगोंदा नगर परिषद हद्दीत प्रमुख रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालंय. या अतिक्रमणामुळे वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण होतोय. त्यामुळे नगरपालिका प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभागानं शनिवारी सकाळी पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. पहिल्या टप्प्यात बस स्थानक परिसरातील अतिक्रमण काढण्यात आलं. यावेळी नागरिकांनीही प्रशासनाला प्रतिसाद देत आपलं अतिक्रमण स्वतः काढून घेण्यास सुरुवात केली. या मोहिमेत पालिका मुख्याधिकारी धनंजय मोहोळकर, बांधकाम विभागाचे डोंगलीकर, प्रभारी पोलीस निरीक्षक सचिन सानप हेही सहभागी झाले होते. यावेळी राष्ट्रवादीचे नेते घनश्याम अण्णा शेलार यांनीही प्रशासनाच्या बाजूने उभं राहत अतिक्रमणधारकांशी चर्चा करून अतिक्रमण काढून घेण्यास प्रवृत्त केलं. श्रीगोंद्यातील गांधी चौकातही मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालंय. या अतिक्रमणामुळे नेहमीच वाहतुकीची कोंडी होत असते. या अतिक्रमणावरही हातोडा पडणार की काय असा सवाल नागरिकांसमोर उपस्थित झालाय. प्रतिनिधी सुहास कुलकर्णी, C24 तास, श्रीगोंदा.